नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये तुमचं खूप स्वागत. आज आपल्याला नारळी भात बनवायचा आहे. गोड नाही बरं का, तिखट. कच्चे मसाले, पुदिना, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अशा पद्धतीने नारळ छान असं काढून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कच्चे मसाले सोडून बाकी सर्व साहित्य आपल्याला वाटून बाजूला ठेवायचं आहे. अगदीच पाणी टाकून वाटू नका. हे बघा, अशा पद्धतीने सर्व साहित्य घ्या. इथे मी बासमती साध्या प्रकारचा बासमती घेतला आहे. अगदीच कुठलाही घ्या तुम्ही, तरीही हा भात छानच होणार आहे. पण असं आहे की सण आहे म्हटल्यावर थोडंसं भारी नको का? तर तेलाची फोडणी द्या, त्यात कच्चे मसाले घाला, कढीपत्ता घाला, जिरे मोहरीची आणि हिंगाची फोडणी आठवणीने द्या आणि तो दळलेला मसाला म्हणजे खोबरं, पुदिना, आलं, लसूण अशा पद्धतीने त्यात परतवायला घ्या आणि नंतर त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप टाकून व्यवस्थित सर्व मसाला परतून घ्या. खोबरं हे कच्चं घेतलेलं होतं, पण तुम्हाला सांगते अशा पद्धतीचा हा जो भात आहे ना फारच टेस्टी लागतो, अतिउत्तम चवेचा. घरातील मसाला घ्या 2 ते 2.5 चमचे, थोडंसं लाल तिखटही टाका जरी आपण हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या तरी, आणि थोडी धना पावडर टाका. बस, या व्यतिरिक्त आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाही, कारण आपण इथे कच्चे मसाले तेलात छान असे परतवून घेतलेले आहे. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर 2.5 वाटी त्याला मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून तो मोकळा भुरभुरीत असा छान भात होतो. तर थोडं गरमच पाणी घेतलं आणि असंही मसाला परतवल्यावर त्यात पाणी टाकायचं, नंतर आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ मी थोडा वेळ स्वच्छ धुवून बाजूला ठेवलेले होते. तर हे बघा अशा पद्धतीने आता मीठ टाका आणि नंतर त्यामध्ये ते तांदूळ धुतलेले सोडून द्या. कुकरच्या 2 शिट्ट्यामध्येच अतिउत्तम असा हा भात होतो, अतिशय रुचकर. हे बघा खोबऱ्यामुळे कशी तर्री आली आणि सुगंधही खूप सुटलेला आहे घरामध्ये. तर नक्की अशा पद्धतीचा भात बनवून बघा. नारळी पौर्णिमा म्हटल्यावर आपण जास्ती करून गोड भाताचा विचार करतो, पण विशेष करून आपल्याकडं गोड भात खात नाही. तर इथे माझ्याकडे वाटाणे पण होते फ्रीजमध्ये, म्हणून मी वाटाणे घातले. आता इथे आपण कांदा वगैरे काहीच घातलेला नाही, पण तरीही भात अतिशय रुचकर झालेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने भात बनवा, नक्की तुम्हाला सर्वांना आवडेल. खास करून मी तर म्हणते की रक्षाबंधनला बनवाच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पटकन होणारी रेसिपी आहे आणि कुठल्याही तांदळाचा हा भात छानच लागतो, कारण आपण त्यात पूर्ण एक नारळ आणि कच्चे मसाले, पुदिना वापरलेला आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणार आहे तर आठवणीने रिक्वेस्ट करते की एक चॅनल सबस्क्राईब करा. याआधी खूप सुंदर अशा रेसिप्या दाखवलेल्या आहे, तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना फार आवडलेल्या आहे. आणि विशेष म्हणजे रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, अगदी मोठ्या नाही, 2 मिनिटाचा व्हिडिओ, 3 मिनिटाचा व्हिडिओ, 1 मिनिटाचे व्हिडिओ तर डेली असतात. मी जास्त व्हिडिओ लांबवलेले नाही कुठलेच. आणि हे नारळ खोबऱ्याचे लाडू पण केलेले आहे, सुकवलेल्या खोबऱ्याचे खूप छान झालेले आहे, त्याची रेसिपी बघा आणि ही रक्षाबंधन छान अशी साजरी करा. तर तेच सांगते की इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.